खटाव तालुक्यातील कातर खटाव येथील रमेश मारुती बागल यांच्या बंद घराच्या दरवाजाची कडी उघडून आतमध्ये प्रवेश करून घरातील कपाटाचे लॉकर तोडून अंदाजे 6 तोळे सोन्याचे दागिने व रोख रक्कम, तर तडवळे येथील नवनाथ मुरलीधर ढोले यांच्या बंद घराचा कोयंडा तोडून घरात प्रवेश करून कपाटातील 3 तोळे सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा ऐवज चोरून नेल्याची घटना घडली होती. याबाबत अज्ञात चोरट्यांविरुद्ध वडूज पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल करण्यात आले होते. दरम्यान सदरची घरफोडीची माहिती मिळताच वडूज पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांनी तत्काळ घटनास्थळी पोहोचून घटनास्थळाची बारकाईने पाहणी करून तांत्रिक आणि गोपनीय माहितीच्या आधारे संशयित आरोपी इब्राहिम अब्बास अली शेख, वय 25, राहणार सूर्यवंशी मळा, कराड, तालुका कराड, जिल्हा सातारा याला ताब्यात घेतले आहे.
दिनांक 11/12/2024 आणि दिनांक 15/12/2024 अनुक्रमे तडवळे आणि कातरखटाव या दोन्ही गावामध्ये श्री राम बागल आणि नवनाथ ढोले यांच्या बंद घराचा कडीकोंडा तोडून दुपारच्या वेळेस कोणीतरी अज्ञात इसमाने त्यांच्या घरातील किमती मुद्देमाल म्हणजे सोन्या चांदीचे दागिने चोरून नेले होते. सदर घटनेच्या अनुषंगाने पोलीस स्टेशन वडूज या ठिकाणी गुन्हा रजिस्टर नंबर 390 आणि 394/2024 हे गुन्हे दाखल आहेत. नमूद गुन्ह्याच्या तपासादरम्यान माननीय पोलीस अधीक्षक Shri Sameer Shaikh sir, additional SP Vaishali Kadukar madam आणि आमच्या विभागाचे SDPO madam Ashwin Shendge madam यांच्या मार्गदर्शनात आम्ही तपास करत असताना प्राप्त गोपनीय माहितीच्या आधारे कराड येथून शेख इब्राहिम या इसमास रेकॉर्डवरील गुन्हेगाराला ताब्यात घेतले. त्याला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी दोन्हीही घरफोड्या एकट्याने केल्याचे तपासात निष्पन्न झाल्याने आणि त्यांनी मान्य केल्याने त्याच्याकडून सोन्या चांदीचे दागिने, 2 बोरमाळ, कानातील कर्णफुले, हातातील 3 अंगठ्या, त्याचबरोबर चांदीचे इतर वस्तू, सोन्याची बोरमाळ असा जवळपास 4 लाख रुपये किमतीचा दोन्ही गुन्ह्यामध्ये गेलेला 100% मुद्देमाल हस्तगत करण्यात आम्ही यशस्वी झालेलो आहोत आणि गुन्हेगार हा सध्या बिहाइंड बार केलेला असून माननीय न्यायालयाने त्याला पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे. आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे, त्या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करत आहोत. हे सर्व श्रेय आमच्या टीममधले पोलीस हेड कॉन्स्टेबल खाडे, शिवाजी खाडे, त्याच्यानंतर काळे मेजर, सत्यवान खाडे आणि शिरकोळे मेजर यांनी जे केलेल्या प्रयत्नामुळे आम्ही हे घरफोडी ओपन करून 100%
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, CET करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था photon career academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 93564 72.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.